ऋषभ राशी म्हणजे संयम स्थिरता स्कष्ट आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या यशाचं प्रतीक या राशीचे जातक सहज हार मानणारे नसतात ते शांतपणे हळूहळू पण पन ठामपणे आपलं आयुष्य घडवत असतात अनेक वेळा त्यांना वाटतं की आपली मेहनत इतरां इतकी लगेच का फळ देत नाही पण ज्योतिषशास्त्र सांगतं की ऋषभ राशीच्या लोकांचं नशीब उशिरा जागं होतं पण जेव्हा जागं होतं तेव्हा ते, ते सामान्य चौकटी मोडून टाकतं दोन हजार सव्वीस हे वर्ष ऋषभ राशीसाठी केवळ नवीन संधींचं वर्ष नाही तर आर्थिक पुनर्जन्माचं वर्ष आहे शनी गुरु आणि शुक्र या तीन महत्वाच्या ग्रहांच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात धन स्थैर्य आणि वैभवाचे मोठे दरवाजे उघडणार आहेत पण लक्षात ठेवा मोठी श्रीमंती अचानक दिसून येत नाही ती येण्याआधी नशीब सूक्ष्म संकेत देत असतं हे संकेत मनात वागण्यात विचारात आणि आजूबाजूच्या परिस्थितीत हळूहळू दिसायला लागतात ऋषभ राशी नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच जर हे शुभ संकेत तुमच्या आयुष्यात दिसायला लागले असतील तर समजा की श्रीमंतीचा प्रवास सुरू झाला आहे योग्य वेळी योग्य निर्णय घेतले तर हे वर्ष तुमच्या आयुष्याची आर्थिक दिशा कायमच बदलून टाकेल अचानक जुन्या लोकांचा पुन्हा संपर्क होणे नशिबाचा गुप्त दरवाजा दोन हजार सव्वीस जवळ येत असताना ऋषभ राशीला अनेक लोकांच्या आयुष्यात एक विचित्र पण अर्थपूर्ण बदल दिसेल अनेक वर्षांपासून संपर्कात नसलेले मित्र जुने सहकारी पूर्वीचे वरिष्ठ किंवा कधी काळी एकत्र काम केलेले लोक अचानक फोन मेसेज किंवा भेटीद्वारे पुन्हा आयुष्यात प्रवेश करतील वरवर पाहता हा योगायोग वाटेल पण ज्योतिषशास्त्रात याला गुरु आणि शुक्र ग्रहाचा संयुक्त प्रभाव मानला जातो हे लोक तुमच्या आयुष्यात केवळ आठवणी घेऊन येत नाहीत तर नवीन आर्थिक मार्ग उघडण्यासाठी साधन बनतात कधी एखादी भागीदारी कधी गुंतवणुकीची माहिती तर कधी योग्य वेळी दिलेला सल्ला या सगळ्यामुळे मोठा पैसा आकार घेतो लोकांनी अशा संपर्कांकडे दुर्लक्ष न करता शांतपणे संवाद ठेवणे अत्यंत महत्वाचे ठरेल दुसरं आहे पैशांबद्दल विचार करण्याची पद्धत बदलणे श्रीमंतीचा खरा आरंभ होणे श्रीमंत होण्याआधी बाह्य परिस्थिती बदलत नाही तर आतली मानसिकता बदलते राशीच्या लोकांच्या मनात असलेली जुनी भीती संकुचित विचार किंवा जे आहे त्यात घ्यायचं ही भावना हळूहळू संपेल त्याऐवजी माझं उत्पन्न कसं वाढवता येईल मी माझ्या कौशल्याला कशी किंमत देऊ शकतो असे प्रश्न मनात निर्माण होतील हा बदल केवळ विचारांचा नसून तो शुक्र ग्रहाच्या उच्च स्थितीचा प्रभाव आहे जेव्हा पैसा तुमच्या विचारांचा केंद्रबिंदू बनतो तेव्हा तो तुमच्याकडे ओढला जातो ऋषभ जबाबदाऱ्या वाढणे देवाची परीक्षा आणि तयारी अनेक वेळा ऋषभ राशीच्या लोकांना दोन हजार सव्वीसच्या आधी किंवा सुरुवातीला असे वाटेल की आयुष्य अचानक जड झाला आहे घरातील आर्थिक जबाबदाऱ्या कामातील मोठे निर्णय इतरांच्या अपेक्षा एक सगळं एकाच वेळी वाढल्यासारखं वाटेल पण ज्योतिषशास्त्र सांगतं की ज्याला मोठं असतं त्याला आधी सक्षम बनवलं जातं या जबाबदाऱ्या म्हणजे अडथळे नसून तुमची मानसिकता आणि निर्णय क्षमता मजबूत करण्याची प्रक्रिया आहे वृषभ राशीच्या लोकांनी या टप्प्यात पळ काढू नये कारण हाच काळ तुम्हाला भविष्यातील मोठ्या आर्थिक सामर्थ्यासाठी घडवत असतो चौथी घटना आहे आर्थिक भीती कमी होऊन आर्थिक आत्मविश्वास वाढेल नशीब हातात येण्याची खून पूर्वी जिथे खर्च करताना भीती वाटायची गुंतवणुकीबाबत संभ्रम असायचा तिथे दोन हजार सव्वीसमध्ये राशीच्या लोकांना एक वेगळाच आत्मविश्वास आणवेल हा आत्मविश्वास अति धाडसी नसेल पण तो शांत आणि स्थिर असेल मी योग्य निर्णय घेऊ शकतो ही भावना आतून येईल हा बदल म्हणजे गुरुग्रहाच्या कृपादृष्टीचा परिणाम आहे जेव्हा भीतीपेक्षा विश्वास मोठा होतो तेव्हा पैसा स्थिरावतो हा संकेत स्पष्ट सांगतो की तुमचा आर्थिक भविष्य आता तुमच्या नियंत्रणात येत आहे पाचवा संकेत आहे झोपेत किंवा अंतर्मनात संपत्तीचे दृश्य दिसणे अवचेतन मनाचे संदेश दोन हजार सवीच्या आसपास वृषभ राशीच्या लोकांना झोपेत किंवा ध्यानाच्या अवस्थेत घर जमीन सोने मोठे व्यवहार किंवा यशाचे दृश्य दिसू शकतात काही वेळा ही स्वप्ने अधिक स्पष्ट असतात तर कधी फक्त भावनेच्या स्वरूपात येतात ज्योतिषशास्त्रानुसार अशी स्वप्ने म्हणजे मन अवचेतन मनातून येणारे दैवी संकेत असतात हे संकेत सांगतात की तुमचं मन आधीच भविष्यातील समृद्धी स्वीकारायला तयार झालं आहे जेव्हा मन स्वीकारतं तेव्हा वास्तव बदलायला वेळ लागत नाही वृषभ राशीसाठी हा संकेत अत्यंत महत्त्वाचा आहे कारण तो येणाऱ्या श्रीमंतीचा आधीचा पडदा उघडतो सहावी घटना आहे अचानक नवीन उत्पन्नाचे स्रोत दिसू लागणे नशिबाने उघडलेली दारे दोन हजार सव्वीस जवळ येताच ऋषभ राशीच्या अनेक लोकांच्या मनात एक वेगळीच चळवळ सुरू होईल नोकरी करत असतानाही अजून काही करता येईल का असा विचार मनात घोळू लागेल कुणाला साईड बिझनेसची कल्पना सिचेल कुणाला ऑनलाईन काम गुंतवणूक रिअल इस्टेट किंवा सल्लागार स्वरूपाचे काम दिसू लागेल हे विचार केवळ कल्पना नसून ग्रहयोगाने दिलेली दिशा असते श्रीमंत होणाऱ्या व्यक्तीला एकाच उत्पन्नावर समाधान वाटत नाही ऋषभ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष उत्पन्नाचे अनेक प्रवाह तयार करणारे ठरेल जे लोक या संधी ओळखून योग्य वेळी पावले उचलतील त्यांच्यासाठी आर्थिक लवकर येईल सातवा संकेत आहे पूर्वी केलेल्या चांगल्या कर्माची आर्थिक फळे मिळायला सुरुवात होईल नशीब परतफेड करतय वृषभ राशीचे लोक बहुतेक वेळा प्रामाणिक मेहनत करतात पण त्याचे फळ उशिरा मिळते दोन हजार मध्ये ही उशिराची प्रतीक्षा संपायला लागेल पूर्वी केलेली मदत इतरांसाठी केलेले त्याग प्रामाणिक काम ही न फसवण्याची वृत्ती या सगळ्याची आर्थिक सुरू होईल काहींना अचानक अडकलेले पैसे मिळतील काही संधी मिळेल तर काहींना मेहनतीचे योग्य मूल्य मिळेल हा संकेत स्पष्ट सांगतो की कर्माचं चक्र आता तुमच्या बाजूने फिरत आहे आठवा संकेत आहे खर्च करूनही पैशाची कमतरता न जाणवणे धनप्रवाह सुरू झाल्याची खूण सव्वीस मध्ये राशीच्या लोकांचा खर्च वाढू शकतो घर कुटुंब शिक्षण सुखसुविधा यावर पैसा जाईल पण विशेष बाब म्हणजे खर्च वाढूनही मनात असुरक्षितता वाटणार नाही पैसा जातोय पण परत येतोय अशी भावना निर्माण होईल ज्योतिषशास्त्रात याला धनप्रवाह सक्रिय होणे असे म्हणतात जिथे पैसा अडकत नाही तिथे मोठी संपत्ती तयार होते हा संकेत सांगतो हो की तुमची आर्थिक आता स्थिर झाली आहे नववा संकेत आहे प्रभावशाली आणि श्रीमंत लोकांशी ओळख वाढणे स्तर बदलायला लागल्याची खूण आहे दोन हजार सव्वीस मध्ये ऋषभ राशीच्या लोकांचा संपर्क अशा लोकांशी होऊ लागेल ज्या आर्थिकदृष्ट्या तुमच्यापेक्षा पुढे आहेत हे लोक केवळ ओळखीपुरते नसून तुमच्या विचारांवर निर्णयावर आणि दृष्टिकोनावर परिणाम करतील ज्यावेळी तुमचा स्तर बदलतो हो, तेव्हा तुमचं वर्तुळ बदलतं हो। हा संकेत स्पष्ट सांगतो की तुम्ही आता सामान्य चौकटीत अडकलेले नाही योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला आणि योग्य संधी यामुळे तुमची आर्थिक वाटचाल वेग घेईल दहावी संकेत आहे रिस्क घेण्याची मानसिक तयारी धाडस आणि शहानपणाचा संगम पूर्वी जिथे ऋषभ राशीचे लोक खूप विचार करून निर्णय घेत असत तिथे दोन हजार सव्वीस मध्ये विचारपूर्वक धाडस दिसेल हे अंधाधुंद रिस्क नसेल तर माहिती अनुभव आणि आत्मविश्वासावर आधारित निर्णय असतील ज्योतिषशास्त्र सांगतं की मोठा पैसा कधीही पूर्ण सुरक्षिततेत मिळत नाही योग्य वेळी योग्य रिस्क घेण्याची तयारी म्हणजे श्रीमंतीच्या उंभरट्यावर उभं राहण्याचं लक्षण असतं अकरावा संकेत आहे जुनी कर्जे अडचणी आणि आर्थिक अडथळे सुटायला लागणे मार्ग मोकळा होत आहे सव्वीस मध्ये गुंते हळूहळू सुटायला लागतील कर्जाचा भार कमी होईल अडकलेली प्रकरणे मार्गी लागतील किंवा मानसिक ताण कमी होईल हे बदल अचानक होत नाहीत पण सतत होतात मोठी आर्थिक उंची येण्याआधी आयुष्य हलकं होतं हा संकेत सांगतो की तुमचा आर्थिक मार्ग आता स्वच्छ होत आहे बारावा संकेत आहे कामात सातत्याने कौतुक आणि मान्यता मिळणे मोठ्या ऑफरची नांदी असेल दोन हजार मध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या कामाची दखल घेतली जाऊ लागेल वरिष्ठ ग्राहक भागीदार किंवा समाजाकडून प्रशंसा मिळेल ही प्रशंसा केवळ शब्दांची नसून भविष्यातील आर्थिक संधींचा पाया असेल जिथे मान्यता मिळते तिथे पैसा येतो हा संकेत सांगतो की की तुमचं काम आता योग्य लोकांपर्यंत पोचत आहे तेरावा संकेत आहे जमीन घर आणि स्थावर मालमत्तेबद्दल तीव्र ओढ निर्माण होणे स्थिर संपत्तीचा संकेत दोन हजार सव्वीसमध्ये ऋषभ राशीच्या लोकांच्या मनात अचानक घर जमीन प्लॉट दुकान किंवा स्थावर मालमत्तेबद्दल विचार वाढतील काही जण प्रत्यक्ष व्यवहार करतील तर काही फक्त योजना आखतील हा योगायोग नसून शुक्र आणि शनीच्या प्रभावामुळे निर्माण झालेली स्थिरतेची गरज आहे श्रीमंत लोक नेहमी अस्थिर पैशापेक्षा पैशा पैशा स्थिर संपत्तीला प्राधान्य देतात मनात येणारी ही ओढ म्हणजे नशीब तुम्हाला सांगत आहे की आता फक्त कमाई नव्हे तर संपत्ती साठवण्याची वेळ सुरू झाली आहे चौदावा संकेत आहे कारण नसताना काहीतरी मोठं घडणार अशी अंतकरणातून भावना येणे आत्म्याचा संदेश असेल कुठलाही ठोस पुरावा नसताना मनात आशा उत्साह आणि भविष्याबद्दल सकारात्मक भावना येणे हा अतिशय महत्वाचा दैवी संकेत आहे दोन हजार सव्वीसमध्ये मध्ये ऋषभ राशीच्या अनेक लोकांना असे वाटेल की आयुष्य एका वळणावर उभा आहे ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की आत्मा आधी जाणतो आणि नंतरच घटना घडतात ही भावना म्हणजे येणाऱ्या समृद्धीसाठी स्वतःला तयार करत आहे पंधरावी घटना आहे पैशांबद्दल नकारात्मक बोलणारी माणसं हळूहळू दूर होणे ऊर्जा शुद्ध होईल जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात आर्थिक उन्नती जवळ येते तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपोआप दूर जाते दोन हजार सव्वीस मध्ये ऋषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यातून असे लोक दूर जातील जे सतत भीती अपयश किंवा पैशांबद्दल नकारात्मक विचार पसरवत होते हे लोक दूर जाणं म्हणजे नुकसान नाही तर आर्थिक ऊर्जेचं शुद्धीकरण आहे श्रीमंतीच्या प्रवासात योग्य लोकच टिकतात सोळावा संकेत आहे स्वतःच्या किमतीची आणि क्षमतेची जाणीव होणे आत्मसन्मानाची जागृती दोन हजार सव्वीस मध्ये ऋषभ राशीच्या लोकांना अचानक जाणवेल की त्याने स्वतःला कमी लेखल होतं आपली मेहनत अनुभव आणि कौशल्य टाकलेलं निर्णायक पाऊल आहे जे स्वतःची किंमत ओळखतात त्यांनाच मोठा पैसा मिळतो पत्रावर संकेत आहे अध्यात्म देव कर्म आणि नियतीकडे ओढ वाढणे धनयोग सक्रिय होण्याआधीची अवस्था श्रीमंतीच्या आधी अनेक वेळा आध्यात्मिक जागृती होते दोन हजार सव्वीस मध्ये ऋषभ राशीच्या लोकांना देवपूजा ध्यान दान किंवा सिद्धांताबद्दल आकर्षण वाढेल हे आर्थिक पळ काढणं नसून मन स्थिर करण्याची प्रक्रिया आहे जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा पूर्ण काम करतात हा संकेत म्हणजे आता पूर्णपणे सक्रिय होण्याच्या मार्गावर आहे आणि अठरावा संकेत आहे पैशाची भावनिक नातं बदलणं श्रीमंतीची अंतिम पायरी दोन हजार सव्वीस मध्ये ऋषभ राशीच्या लोकांना पैशाशी असलेला दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल पैसा शत्रू चिंता किंवा ताण वाटणार नाही तर तो एक साधन वाटेल पैसा वापरण्याची सांभाळण्याची आणि वाढवण्याची समज येईल ज्योतिषशास्त्रात ही स्थिती अत्यंत महत्त्वाची मानली जाते कारण जेव्हा पैसा तुमचा शत्रू राहत नाही तेव्हा तो तुमच्याकडे कायम राहतो हा संकेत म्हणजे श्रीमंतीची अंतिम तार उघडली गेल्याचं चिन्ह आहे ऋषभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष केवळ वर जास्त पैसा कमवण्यापुरताच मर्यादित नाही तर आर्थिक सुरक्षितता मानसिक स्थैर्य आणि आत्मसन्मान मिळवण्याचं वर्ष आहे या व्हिडिओमध्ये दिलेले अठरा शुभ संकेत भविष्य सांगण्यासाठी नाहीत तर तुम्हाला सजग करण्यासाठी आहेत कारण नशीब साथ देत असतानाही योग्य निर्णय घेतले पाहिजेत तर संधी निसळते जर तुमच्या आयुष्यात जबाबदाऱ्या वाढत असतील विचार बदलत असतील योग्य लोक भेटत असतील भीती कमी होत असेल आणि मनात स्थिरता निर्माण होत असेल तर हे सर्व संकेत स्पष्ट सांगतात की तुमचा आर्थिक स्तर बदलायला लागला आहे दोन हजार सव्वीसमध्ये ऋषभ राशीचे लोक केवळ श्रीमंत होणार नाहीत तर स्वतःच्या कष्टाचं योग्य मूल मिळवणारे ठरणार आहेत लक्षात ठेवा श्रीमंती ही, ही फक्त पैशात मोजली जात नाही ती विचारांमध्ये निर्णयांमध्ये आणि आत्मविश्वासात दिसते एकदा काही तिन्ही घटक एकत्र आले की पैसा आपोआप मागे येतो दोन हजार सव्वीस हे वर्ष ऋषभ राशीसाठी इतिहास घडवणारं ठरू शकतं योग्य वेळेवर जागरूक राहिला तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक रेकॉर्ड नक्कीच तुडतील